तर आम्ही आता काजू आणायला जाणार आहोत. शेतीची तयारी चालू आहे, म्हणजे भाजवलीची. बघून घ्या तुम्ही. आणि हे आहेत आंबे, आंब्याचं झाड. आमच्या इकडे भरपूर लागतात आंबे. तुम्ही कधी कधी बघितलं असत नसाल. आणि ह्या आमच्या काजू. हे आमचं पूल आहे, म्हणजे पावसाळ्यातून आम्ही याच्यावरून जातो. इकडे पूर्ण पाणी भरतं म्हणून.
वरच्या वरच्या बघ. नको विसरू. तो वरच्या पण खाली जातो.
पातेऱ्या साईडला केला जांभी, पातेऱ्या साईडला केला जांभी. डायरेक्ट मला दर्शन झाले आहे पातेऱ्याचे. डायरेक्ट वरनं गटली पडली ती पातेऱ्यातच. हे रातांबीचं झाड आहे. आणि आता आम्ही निघालो घरी जायला, म्हणजे दुसऱ्या जांभीखाली. जांभी म्हणजे काजू, तुम्हाला माहीतच नसेल. आम्ही या पानाचं पेपेट बनवतो. आम्ही या करवंदीचं पानाचं पेपेट बनवतो. दाखवते त्याचं पेपेट कसं बनवतात. हे असं फुल करायचं आणि पुढे दाबायचं आणि वाजायचं. पेपेट तयार आहे आपलं. आणि वांदर झाडावर चढलेला आहे, हा बघा. आमच्या गावातल्या वांदरांना झाडावर चढायची म्हणजे सवय असल्यामुळे लगेच पटकन चढतात. तुम्ही पाहू शकता.